यांच्याकडे जी बॅग आहे त्यांची सुरुवातच होते वीस रुपयांपासून. ही सुद्धा वीस रुपयाला आहे. किती सुंदर बॅग आहे. ही पर्स आहे ज्यूटची, त्यावर डिजिटल वर्क केलेलं आहे. पंचवीस रुपयाला ही फक्त पर्स आहे. या पर्स पाहता तुम्ही, किती सुंदर पर्स आहे. त्याला दोरी पर्स म्हटलं जात आहे. हे आहे फक्त साठ रुपयाचं पाऊच. माझ्या हातातल्या या तुम्ही पर्स बघताय त्या फक्त पस्तीस रुपयाच्या आहेत. तर या आहेत बँगल बॅग्स ज्या फक्त पन्नास रुपयाला आहेत. यात सुद्धा वेगळे रंग आहेत, फक्त पन्नास रुपयाला आहे. ही फक्त चाळीस रुपयाला आहे आणि याच्यावर सुद्धा डिजिटल वर्क केलेलं आहे, काऊ वर्क. हॅलो, मी स्नेहा गावकर, majja pink मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. लग्न सराईचे दिवस सुरू झाले आहेत, लग्नाची शॉपिंग सुरू झाली आहे आणि अशा वेळेला लग्नात रिटर्न गिफ्ट म्हणून काय द्यायचा हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर काळजी करू नका. मी आले भुलेश्वर येथे. अ, इथे कबूतरखाना आहे, त्याच्या समोरच एक लेन आहे. त्या लेन मध्ये तुम्ही पाहू शकता एक गल्ली आहे जिथे बाहेर ब्लाऊजचे दुकान आहे. त्या गल्लीतून आत शिरल्यावर पहिल्याच माळ्यावर, अ, उत्तम कवर नावाचं एक शॉप आहे जिथे होलसेलच्या दरात तुम्हाला उत्तम अशा बॅगचे खूप सारे ऑप्शन्स मिळतील आणि ते पण योग्य दरात आणि चांगल्या क्वालिटीमध्ये. तर आज मी तुम्हाला ते दुकान दाखवणार आहे, तिथे कोणते कलेक्शन आहे, काय रेट आहे, ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. तर आज मी आले उत्तम कवर्सला आणि या शॉपमध्ये तुम्ही पाहू शकता, तुम्ही पाहताय की खूप सारे बॅग्सचे ऑप्शन आहेत आणि आता, अ, लग्न सराई सुरू आहे, तर रिटर्न गिफ्ट काय द्यायचा हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हे उत्तम दुकान आहे आणि त्याचं उत्तम नावच आहे. त्यामुळे पाहूया त्यांच्याकडे, अ, कोणतं बॅगचं कलेक्शन आहे. यांच्याकडे जी बॅग आहे त्यांची सुरुवातच होते वीस रुपयांपासून. वीस रुपयाला इतकं सुंदर कलेक्शन, खूप साऱ्या व्हरायटी आणि खूप रंग, डिझाईन्स, अ, बघू शकता तुम्ही क्वालिटी त्याची. त्याच्यावर वर्क केलंय, हँडवर्क आहे आणि दोन चैन आहेत. ही एक चैन आहे, मेन चैन, आतमध्ये सुद्धा अस्तर आहे. फक्त वीस रुपयाला आहे. हे कलेक्शन जे आहे ते तुम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून देऊ शकता. खूप अल-, घाऊक दरात तुम्हाला घ्यायचं असेल, खूप मोठा माल असेल तर हे एक उत्तम कलेक्शन आहे. पाहू शकता तुम्ही इथे त्यांनी ठेवलेत की खूप सारे रंग आहेत. पुन्हा असे बंडल असतात, कमीत कमी बारा पीसचे हे बंडल आहे, ते तुम्हाला, अ, घ्यावं लागणार आहे. ही सुद्धा वीस रुपयाला आहे. किती सुंदर बॅग आहे. साडीवर वगैरे तुम्हाला घेण्यासाठी याचा, अ, नक्कीच वापर होईल. लग्न कार्यात जाताना मोबाईल आणि फक्त पैसे ठेवायचे असतील तर ही बॅग सर्वोत्तम आहे.
आणि खूप छान पण दिसेल. अजून बघू शकता थोडं वेस्टर्न साडीवर काही हवं असेल, आता ज्या येतात वेस्टर्न म्हणजे सिंपल साडी, त्याच्यावर तुम्हाला काही घेऊन जायचं असेल तर ही जी पर्स आहे ती तुम्ही वापरू शकताय. म्हणजे देण्यासाठी असं खूप उत्तम आहे हे, खूप चांगला चांगला कन्सेप्ट आहे हा देण्यासाठीचा. पाहू शकताय तुम्ही किती सुंदर वर्क केलंय. मॅचिंग कोणाला पाऊच हवे असतील तर हा चांगला ऑप्शन आहे. पिंक एकदाच एक बाराचं बंडल घेतलं की वेगवेगळ्या साडीवर तुम्ही असं घेऊन जाऊ शकता. हे वीस वाला कलेक्शन तुम्ही पाहिलंच असेल. त्यानंतर आपण बघतोय ही पर्स आहे ज्यूटची, त्यावर डिजिटल वर्क केलेलं आहे. पैठणीच्या साडीवर किंवा थोडं मॉडर्न साडीवर सुद्धा हे पर्स तुम्ही वापरू शकताय. याला सुद्धा दोन चैनी दिल्यात त्यांनी, आतमध्ये अस्तरचं काम आहे, दोन चैन आहेत. पंचवीस रुपयाला ही फक्त पर्स आहे, फक्त पंचवीस रुपयाला. लॉट मध्ये घ्यायचा असेल हा माल तर खूप चांगला ऑप्शन आहे, तुम्ही बघू शकताय. आणि यात सुद्धा कलर ऑप्शन खूप चांगले दिलेत त्यांनी, जुनं असं काही नाहीये, सगळे फ्रेश कलर आहेत. इथे बघू शकताय वेगवेगळ्या प्रिंट आहेत. पण इथे या दुकानात यायचं असेल तर तुम्हाला एकच अट आहे की कमीत कमी बारा पीस तुम्हाला घ्यावे लागतील. ही त्यांची एक अट आहे, कारण हे होलसेल प्रोडक्ट आहे, त्यामुळे याची किंमत त्यांनी एकदम स्वस्त आणि मस्त दरात ठेवली आहे. आणि क्वालिटी तर यांची बेस्ट आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय प्रत्येक त्यांनी वर्क ठेवलंय, त्याची चैन वगैरे आहे, त्याला चांगलं काम केलंय. आतून सुद्धा डबल शिलाई आहे. या पर्स पाहता तुम्ही किती सुंदर पर्स आहे, त्याला दोरी पर्स म्हटलं जातंय, ज्या आहेत फक्त तीस रुपयाला. मी तुम्हाला त्याची क्वालिटी दाखवते. सुंदर असं वर्क आहे, त्याला पकडायला आहे, हातात असं घालू शकतो तुम्ही. याला एक सिंगल झिप आहे, आतमध्ये खूप चांगलं अस्तर आहे, कपडा पण जाड आहे याचा, पाहू शकताय तुम्ही. याच्यामध्ये कलर्स आहेत, वेगवेगळे रंग आहेत. तीस रुपयाला, फक्त तीस रुपयाला हे पर्स आहे. देण्यासाठी खूप चांगला पर्याय आहे हा. आता आपण पाहूया कॉटनच्या पर्स, कॉटन पाउच, पर्स मध्ये वगैरे ठेवायला, मेकअपचं वगैरे सामान असं पटकन ठेवायला आणि कुठे पण कॅरी करण्यासाठी हा खूप चांगला ऑप्शन आहे. कितीला आहे?
उघडून टाका सात.
साठ रुपये. कॉटन आहे, एकदम शिलाई डबल आहे. अं, यात तुमचा सिंगल एक मोबाईल सुद्धा राहू शकतो. आता ते त्यात पेपर्स भरलेत म्हणून, पण तरी सुद्धा मी एक दाखवते. मोबाईल सुद्धा राहिलाय, एक मोबाईल राहील इतकी जागा आहे. आतमध्ये पेपर्स आहेत, पण काम त्यांचं शिलाई खूप चांगली आहे. अस्तर आहे, कॉटनचंच आहे आतून पण. पाहू शकताय तुम्ही, त्याच्यावर खूप बारीक शिलाई केलेली आहे, त्याने त्याला एक लुक आला ऍक्च्युली. वेगवेगळ्या प्रिंट्स इथे अवेलेबल आहेत. हे आहे फक्त साठ रुपयाचं पाऊच. या शॉपमध्ये आले तेव्हा मला एक बॅग आवडली, ही वाली स्लिंग बॅग आहे ही. त्याच्यावर इकतचा हा कपडा आहे आणि वर्क केलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. अ, आतमध्ये खूप चांगलं त्याचं मटेरियल त्यांनी वापरलंय. पाठीमागे एक, अ, साईडला, अ, चैन आहे. स्लिंग बॅग आहे, पटकन कुठे जायचं असेल तर आपण ही घेऊ शकता. ही एक बॅग आहे जी दोरी, दोरी पर्स मध्येच येते, पण थोडी त्याला मॉडीफाय केलंय त्यांनी, थोडं त्याला ट्रेडिशनल टच त्यांनी दिलेला आहे. साडीवर वगैरे ही उत्तम आहे. याची प्राइस काय आहे? चाळीस रुपये. छान आहे, दे-, द्या-, देण्या घेण्यासाठी चांगले आहे. हळदी कुंकवाला कोणाला हवे असतील हे ऑप्शन्स तर चांगले आहेत. आता संक्रांती येतेच आहे दोन एक महिन्यात. आणि या दोरी पर्समध्ये कलर्स आहेत, येल्लो आहे, क्रीम कलर आहे, पिंक आहे. तुम्ही पाहू शकता इथे आहेत अजून काही खूप सारे कलर्स आहेत ऍक्च्युली. पिंक, लाईट पिंक आहे, बेबी पिंक आहे. वाव, ही पर्स बघा किती सुंदर आहे, खूप सुंदर पर्स आहे ही. पटकन कुठेतरी जायचंय बाहेर कोणाच्या पार्टीला, लग्नाला किंवा, अ, कोणाच्या, अ, कोणाकडे हळदी कुंकवाला, पूजेला वगैरे जायचं असेल आणि आपल्याकडे काहीच नसेल ऑप्शन, पण हातात पाकिट हवंय म्हणून हा ऑप्शन खूप चांगला आहे. आणि हा फक्त चाळीस रुपयाला आहे. चाळीस रुपयाला काय मिळतं? खूप सुंदर आहे, खूप सुंदर पर्स आहे. याच्यात मी तुम्हाला कलर्स दाखवते. ग्रीन, रेड, खूप सुंदर वेगवेगळे कलर्स त्यांनी चांगले मेंटेन केलेत आणि वेगवेगळी डिझाईन. येल्लो आहे, पिंक बघा किती सुंदर आहे पिंक. मी एक ओपन करून दाखवते पिंक, मला फार आवडलाय. वाव, त्याचं फिनिशिंगच इतकं छान आहे आणि त्याला खाली असे मोत्याचे, अ, वर्क केलेलं आहे. आतमध्ये सुद्धा एक चैन आहे. मोबाईल वगैरे पटकन राहील, थोडेसे पैसे ठेवले, मोबाईल ठेवले तर ही पटकन युजेबल आहे. बेबी पिंक पण एक ऑप्शन आहे चांगला.
माझ्या हातातल्या या तुम्ही पर्स बघताय त्या फक्त पस्तीस रुपयाच्या आहेत. रिटर्न गिफ्ट लग्नासाठी देण्यासाठी खूप उत्तम मार्ग आहे. एक पाकिट, अ, तुमचा मोबाईल, असं सगळं काही राहील आणि हातात घालून साडी वेअर केल्यानंतर हातात काही नको असतं, तर हा एक चांगला ऑप्शन आहे. तुम्ही पाहू शकताय कलर, त्याच्यावरची डिझाईन आणि चांगला एक ऑप्शन त्यांनी दिलाय खणाचा. खणाचा जर कोणाला खणाची पिशवी कोणाला हवी असेल, खणाची बॅग, तर हा खूप चांगला ऑप्शन आहे. फक्त पस्तीस रुपयाला आहे हा सुद्धा. आणि तुम्ही पाहू शकताय इथे सुद्धा एक चैन आहे मोठी, याला, अ, डबल चैन आहे पाठीमागून. आणि यात सुद्धा खूप सारे रंग आहेत, मी तुम्हाला दाखवतीये. हा खणाचा सेट आहे, यात सुद्धा बारा रंग, बारा पीस आहेत. ऑरेंज आहे, ब्लू आहे, पिंक, येल्लो, रेड, येल्लो, पूर्ण सेट तुम्हाला बंच मिळेल. आणि, अ, सिंपल वाल्यांमध्ये पण त्यांच्याकडे खूप सारे ऑप्शन्स आहेत. सो यात सुद्धा रंग आहे, तुम्ही बघू शकताय. ब्राऊन, अ, चांगले रंग आहेत, एकदम फ्रेश रंग आहेत सगळे. बाराचा सेट आहे. जर तुम्हाला सिंगल पीस हवा असेल तरी सुद्धा यांच्याकडे उपलब्ध आहे, पण यांचं खाली दुकान आहे एक आणि अजून एक दु-, दोन शॉप आहेत जिथे तुम्हाला रिटेलच्या दरात, अ, या बॅग्स मिळतील, पण त्याचे दर वेगळे असतील. आणि हे होलसेलमध्ये आहे म्हणून ही पस्तीस रुपयाला एक आहे, पण कमीत कमी बारा पीस तुम्हाला इथे घ्यावे लागतील. त्यानंतर आपण नेक्स्ट बॅग बघतोय. मला ही खूप आवडली आहे, याच्यावर खूप छान नक्षीकाम केले, ऍक्च्युली पैठणी वर्क केलेलं आहे. पन्नास रुपयाला आहे ही फक्त Paithani work, proper Paithani work केलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे लेस लावली आहे, जरीचं काम केलंय. खाली ही, अ, पडू नये अशी सतत पडतात बॅग, कंटाळा येतो, पण मी त्याला व्यवस्थित त्यांनी असं इथे कडक पट्टी लावून प्रॉपर त्याला स्टँड दिलाय. छान असं दोन चैनी आहेत त्याला सुद्धा. मोठी बॅग आहे ही, पैठणीच्या साडीवर घेण्यासाठी हा चांगला ऑप्शन आहे. आणि त्याहून थोडी मोठी साईज आहे ही, जी रेड आहे. कलर्स ऑप्शन त्यांच्याकडे खूप आहेत, तुम्ही घेऊ शकताय. साठ रुपयाला ही, साठ रुपयाला आहे आणि पन्नासला आहे. तर या आहेत बँगल बॅग्स, तुम्ही पाहू शकताय, ज्या फक्त पन्नास रुपयाला आहेत. बँगल्स बॅग ह्याच्यासाठी एक इथे बँगल सारखं रिंग आहे जे हातात म्हणजे जात नाहीये, साईज नुसार आहे, हातात घातलं जातंय. याला टिकली बॅ टिकली वर्क केलेलं आहे. ही आहे याच्यावर शेरवानी वर्क, खूप सुंदर बॅग आहे, तुम्ही पाहू शकता. याला पाठीमागून प्लेन आहे पण पुढून पूर्ण वर्क आहे. आणि ही आहे, हे काय आहे काका,
Ganpati
Digital work, digital work केलेलं आहे. बँगल पर्सच आहे ही सुद्धा, ज्याला दोन्ही साईडने डिजिटल वर्क केलेलं आहे. गणपती बाप्पा आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. काऊ वर्क आहे सेम, इथे मोराचं वर्क आहे, इथे हत्ती आहे आणि इथे खूप सुंदर असं कपल आहे. सो असे खूप सारे ऑप्शन्स त्यांच्याकडे आहेत. यात सुद्धा वेगळे रंग आहेत आणि फक्त पन्नास रुपयाला आहे. हे काऊसाठीच आहे ना फक्त असं?
काऊ काऊ डिझाईन,
हा, काऊ डिझाईन असं प्रत्येकाचं वेगवेगळं बंडल आहे.
एलिफंट एलिफंट हा पिकॉक, अलग अलग कलरचे, अलग अलग डिझाईनचे, एकाच कलरचे बारा पीस भेटणार एका डिझाईन,
Peacock. Okay, done, very nice. एका डिझाईनचे बारा पीस तुम्हाला एका बंच मध्ये मिळतील.
सहा कलर.
सहा रंग असतील त्याच्यात. नेक्स्ट आपण बघतोय लॉंग पर्स. ही आहे लॉंग पर्स, ही फक्त चाळीस रुपयाला आहे आणि याच्यावर सुद्धा डिजिटल वर्क केलेलं आहे, काऊ वर्क, आणि बॅक साईडला पूर्ण प्लेन आहे. दोन चैन आहे त्याला. खूप सुंदर पर्स आहे ही, लांब आहे खूप, एक पाण्याची चांगली मोठी बॉटल राहील इतकी लांब आहे ही. आणि ही जूट वर्क मध्ये केलेलं आहे, जी आहे पन्नास रुपयाला, ज्यावर डिजिटल प्रिंट केलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. क्वालिटी बेस्ट आहे, मजबूत आहे कपडा आणि पट्टे त्याचे जे आहे ते निघतात असं सतत आपली तक्रार असते, पण तसं नाहीये. आणि या पट्ट्यांना सुद्धा तुम्ही पाहू शकताय डबल शिलाई केलेली आहे त्यांनी लेस लावून, सो ते दिसायला सुद्धा सुंदर आहे. लग्नासाठी शॉपिंग करताय आणि काय घ्यायचंय रिटर्न गिफ्टसाठी हा प्रश्न पडला असेल तर उत्तम कव्हर्सला नक्की या. अ, इथले रेट काय आहेत हे मी तुम्हाला सांगितलंच आहे या व्हिडिओ मार्फत. अ, हे शॉप नेमकं कुठे आहे तर हे आहे भुलेश्वर येथे. अ, चर्नी रोडला उतरून तुम्ही भुलेश्वरला आलात की, अ, समोरच कबूतरखाना आहे आणि कबूतरखान्याच्या बाजूलाच एक गल्ली आहे, त्या गल्लीमध्येच फर्स्ट फ्लोअरला हे शॉप आहे. उत्तम कव्हर असं या दुकानाचं नाव आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला म्हणजे majja pink या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या व्हिडिओलाही भरभरून लाईक द्या. Thank you.